धुळ्यातील अंबिकानगरसह अनेक ठिकाणी आठ दिवसापासून घंटागाडी गायब, कचऱ्याच्या दुर्गंधीने नागरिक हैराण, ठेकेदारावर कारवाईची मागणी. धुळे शहरातील Ambikanagar, कबीरगंज, जनता सोसायटी, हाजीनगर आणि काजी प्लॉट या दाट लोकवस्तीच्या भागात गेल्या आठ दिवसापासून कचरा संकलनासाठी घंटागाडी फिरकलेली नाही. घंटागाडीच्या या अनियमिततेमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले आहेत. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक आसिफ मोमीन यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने धुळे महानगरपालिका उपायुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदाराच्या ढिसाळ नियोजनामुळे ही परिस्थिती उद्भवली असून संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. घंटागाडी येत नसल्याने वरील सर्व भागात घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांना असह्य दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. प्रशासनाने या समस्येचे गांभीर्य ओळखून सदर भागात लवकरात लवकर नियमित घंटागाडी सुरू करावी आणि नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी, अन्यथा प्रशासनाला रोषास सामोरे जावे लागेल, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज एक दिसंबर हम लोग नगर महानगर पालिका में आए. पिछले एक हफ्ते से मुझे लगातार Ambikanagar, कबीरगंज, जनता सोसाइटी, हाजीनगर, काजी प्लॉट इलाकों में से कॉल आ रहे थे और बोला जा रहा है कि बहुत दिनों से घंटा गाड़ी नहीं आ रही है. हम लोग कुर्बान अंसारी, नवीद अंसारी, हमारे आबिद भैया, हम लोग नगर पालिका में आए और निवेदन दिए उपायुक्त साहब को कि जल्दी से जल्दी घंटा गाड़ी के जो ठेकेदार है उनके ऊपर कार्रवाई करो और जल्द से जल्द घंटा गाड़ी चालू करो. और उन्होंने आश्वासन दिया कि जल्दी से जल्दी एक से दो दिन के अंदर अंदर घंटा गाड़ी चालू कर देंगे.